बा अय बघा अय.
हम्म, होय. वाटेतच एक म्हाळाचं आमंत्रण इलेला.
हम्म.
आम्ही जातोय आमच्या वडिलांचे भाचे Dattaram Parab, B M C retire officer यांच्याकडे जात आहे. जवळच आहे आमच्या. होय. ही बघा, ही तवशी लागली आहे. चतुर्थी खाऊन आता ही रवलेली परत लागलेली असं.
आईला काजू घातले नी.
हम्म. मी या काम करते तर माका दोन दिले, लाडक्या नातराक चार दिले. हम्म.
काय बोलू, चाय पी पाणी झालं खाल्लं.
सगळं खाऊन दिलं.
हो.
हाऊस कडे गेली.
असं घराकडे.
पान खाल्ल्याने तोंडाला चव पण येतात चांगली आणि दात पण वाईट घट होतं, तोंडात वास वगैरे नाही.
दात पण बरं.
आणि त्याच्यात असलेलं चुनो तर वाईट तर खाऊकच होयो.
हा.
चुन्यांना कॅल्शियम वाढतं, म्हणजे हाडाबिडांच्या एका चांगले असतं. तुमका चुनो असो खाऊ नाही जमना तर डाळीत वाईट घालून खा. ही बघा किती मोठी सुपारी असता बघा, आमच्या बागेतली हा.
हे आमच्या आजोबांचे भाच्यात
सांगू घातली.
आणि भाई सुताराचे एकदम खास मित्र होते.
संपन्न. आता आरती करणार. कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे विघ्न.
ही माझ्या आजाची बहीण.
हे सर माका लागलो गाडीचो सायलेन्सर. बघूया आता काय उपचार कर चालू असत.
हा पान घे.
हा, या पान घे आणि ला पान खाणून सुपारी फोडूया आधी. हे बघ, चुनो आहे ना ह्या बाजून लावचो असता, ह्या बाजून नाही. खूप लोक असे उलटा दाखवतात. ही अशी थोडीशी सुपारी घालायची आणि बडीशेप घालायची, आणखी
हम्म.
बडीशेप.
थोडासा लवंग घालायचा, तंबाखू घालायचा नाही.
आता काय खाते तमाखूचं वापरू.
हम्म. एक तुळशीचं पान घालायचं.
हम्म.
आणखी काय असेल तर अजून वेगवेगळ्या काय पा हे अशी पानं वगैरे घालायची त्याच्यात, म्हणजे तोंडात सुगंध येतो.
झाडाचा याचा दसवंतीचा.
हे बघा.
जसवंतीचं पान नाही घालायचा.
हे बघा, कातवणमुळे.
बरोबर. असं पान असं हे करायचा, या असं हे करायचा, निवडायचा आणि एक दा त्याच्या एका बाजूला चगळायचा नुसता, चावायचा नाही. मग चांगली एनर्जी पण येणार आणि तोंडाची शुद्धता पण होणार. सकाळी दात नाही घासला तरी त्याला पण पान खावा सकाळी तोंड धुवायच्या अगोदर. बघा कशी वेगळी मजा येते. हम्म. मस्त.